नमस्कार, मी मनश्री पाठक आणि आज आपण आहोत गोरेगावमध्ये. मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आहेत आणि अर्थातच या सगळ्या निवडणुकाची चर्चा रंगते कट्ट्या कट्ट्यावर, नाक्या नाक्यावर आणि म्हणूनच आज मुंबईच्या नाक्यावर हा कार्यक्रम आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय गोरेगावमध्ये. गोरेगावमध्ये अशाच एका कट्ट्यावर आपण जमलेलो आहोत. माझ्यासोबत पाटकर कॉलेजची तरुणाई आहे, गोरेगावमधली सगळी तरुणाई आहे आणि त्यासोबतच काही राजकीय पक्षांचे प्रतिनिधी देखील आहे. निवडणुका आल्या की नेमकं काय वाटतं आणि काय अपेक्षा करशील या सगळ्या पक्षांकडनं तू?
निवडणुका आल्या की ते लोक जे आव्हान देतात की आम्ही असं करू तसं करू, पण ॲक्च्युली निवडणुका झाल्यावरती ते प्रक्षेपात येत नाही जे जे सांगतात. कधी कधी आम्हाला रात्रीचे म्हणजे संरक्षण वगैरे म्हणा, कधी ते मिळत नाही.
मी एका कबड्डी संघ संघाचा खेळाडू आहे, स्वस्तिक कबड्डी संघ. त्यामध्ये आमच्या महिला पण आहेत आणि पुरुषही आहेत. तर आम्हाला खेळा म्हणजे प्रॅक्टिस करण्यासाठी ग्राउंड मिळत नाही आहे. तर ग्राउंड मिळाला तरी तिकडे म्हणजे वॉशरूम असे चेंजिंग रूम असं काहीच नसतं, जे आमच्या महिलांना प्रॉब्लेम होतो.
सत्ताधाऱ्यांकडे आपण जाऊयात की महापालिकेत अनेकदा हा प्रश्न आला, ओपन स्पेसेसचा प्रश्न आला, महापालिकेत अनेक आणखी असे काही मुद्दे आहेत, मात्र हा प्रश्न कधीच सुटलेला नाहीये.
बीजेपी शिवसेनेचं गव्हर्नमेंट आल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन आत्ता सात हजार कॅमेरे मुंबईभर सगळीकडे लागले. दुसरा, तुम्ही ओपन स्पेसबद्दल म्हणालात तर ओपन स्पेसबद्दल ठीक आहे, मुंबई शहरामध्ये जागेचा प्रॉब्लेम आहे, कारण एन्क्रोचमेंट्स हे विषय गेल्या काही वर्षातले आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीने ऑलवेज ह्याच्यात इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. इव्हन मध्ये जे ओपन गा गार्डनचे जे विषय बरेच निघाले की गार्डन्स या संस्थांना दिले होते, त्याच्यानंतर मुंबई महानगरपालिकेत आम्हीच इनिशिएटिव्ह घेतला आणि हे सगळे जे लोक ज्याचं अंडर युटिलायझेशन करत होते त्याच्यावर कुठेतरी अटकाव करण्याचा प्रयत्न आम्हीच केला आहे. आणि येणाऱ्या दिवसापासून सुद्धा हे एन्क्रोचमेंट ज्या मैदानात झाले ते काढणं आणि नवीन मैदान उपलब्ध मुलांना करून देणं हे आमचं प्रायोरिटी धरून राहील.
खेळाडूंचे मुद्दे झालेले आहेत, महिला सुरक्षेचा मुद्दा झालाय, तू कोणता मुद्दा मांडतोय, तुला काय अपेक्षा आहे?
सध्या आता नोटबंदीचा जो विषय चालू आहे, आमचेच पैसे आम्ही आमच्या बँकेतून काढू शकत नाही, त्यालाही नि नियम लावलेले आहेत. याचा अर्थ काय? आम्ही आमचेच पैसे आमच्या बँकेत ठेवायचे आणि ते काढताना आम्हाला त्याच्यामध्ये नियम लावणार, तर त्याचा फायदा काय?
एकंदर तरुणाईची मतं बघितली तर तरुणांशी केंद्रित असणारे जे प्रश्न आहेत ते युवा सेनेने हाती घेतलेत, त्याबाबत काय सांगाल?
सर्वप्रथम मला म्हणायचं आहे की महिला सुरक्षेचा जो मुद्दा आहे, जिथेही महिला सुरक्षिततेचा प्रश्न येतो तेव्हा आमचा शिवसैनिक सर्वात पुढे असतो.
आम्ही इथे समोरच रिकामी जागा होती, महिलांच्या हिशोबाने, महिलांच्या सुरक्षेच्या हिशोबाने, सिनियर सिटीजनसाठी या हिशोबाने आम्ही इथे पोलीस बीट चौकीचा प्रस्ताव मी साडेतीन वर्ष फॉलोअप करत होती. आणि तिथे एक प्याऊ होतं, प्याऊ होतं ते आम्ही ऑफिशियली नोटीस लावून जर प्याऊ तुम्ही चालू करत असाल तर चालू करण्यात यावं किंवा काढून टाकण्यात यावं, कारण का ते चालू नव्हतं. नोटीस लावली, त्यातून काय ऑब्जेक्शन नाही आलं, प्याऊ काढण्यात आलं. पण ही बीट चौकी पॉलिटिकल इश्यूमुळे, राजकारणाच्या ह्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी राजकारण करायचं नसतं, तर याच्यामुळे ह्या विभागातल्या महिला आहेत, सिनियर सिटीजन आहेत, मुलं आहेत, त्या सुविधेपासून वंचित राहिले.
तरुणांच्या मनात असे कुठले मुद्दे आहेत की महापालिका निवडणुकीत आता तरुण सक्षमपणे मतदान करायला उतरेल असं तुला वाटतंय?
सरकारने हे प्रयत्न केले पाहिजेत की टो व्हॅन बाकीच्या वेळी कधी पण येतात, पण ज्यावेळी खरंच गरज आहे की इथे गाड्या कशाही पार्किंग केल्या जातात किंवा मुलं कशी ग्रुपबाजी करून उभे आहेत, त्यावेळी इथे कोणाचं लक्ष नसतं.
म्हणजे कॉलेज बाहेरची हुल्लडबाजी सुद्धा कर रोखली गेली पाहिजे.
हुल्लडबाजी जी चालू आहे.
तुला काय वाटतंय, अजून कुठला मुद्दा मांडशील?
तेच तोच मुद्दा आहे एक जो कॉलेजचा तो सॉल्व्ह झाला पाहिजे. तर मुलं पण येतात, मुलींची छेडछाड करतात, याच्यावर गव्हर्नमेंटनी या सरकारने याच्यावर लक्ष दिला पाहिजे.
महापालिकेत बसणार म्हणजे असणारे सत्तेधारी भा शिवसेना भाजपा सत्तेशी त्यालांशी माझा असा प्रश्न आहे की त्यांना दोन टायमाला काम करायचं समजतं, एक जेव्हा इलेक्शन येतं आणि एक जेव्हा पावसाळा येतो. आज तुम्ही इकडे मालाडमध्ये आहात बघाल ना, समोर तिकडे एम टी एन एलच्या इकडे ब्रिजचं काम चालू आहे, तिकडनं ट्रॅफिकमधनं निघालो थोडंसं पुढे आला तुम्ही चिंचोली फाटकावरती जंक्शनचं काम चालू आहे, तिकडे रस्त्यावर तर खोदून ठेवलं आहे.
हे खड्ड्यांचा प्रश्न आहे थोडक्यात, तुझं काय म्हणणं आहे?
ते हां खड्ड्यात.
हो, नक्कीच. म्हणजे अ, अ, ज्यावेळी एखादा म्हणजे प्लॅनिंग होत म्हणजे अ, कामाच्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करतात, एकाच वेळी सगळं काय कसं खोलून ठेवता, म्हणजे आ- आम्ही बाहेर निघाल्यानंतर आम्हाला सगळीकडे ते ट्रॅफिक लागते.
मला वाटतं मुंबईमध्ये ठिकठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत. आपण बघत असतो की गेल्या पाच वर्षात ठिकठिकाणी जेव्हा रस्त्यांची कामं चालू होती तेव्हा रात्री दीड वाजता वगैरे युवासेना प्रमुखांनी त्या रस्त्यांची पाहणी केली आणि प्रत्येक गोष्टीला थोडा वेळ लागतोच, तर रस्ते चांगले मिळावेत यासाठी पूर्ण प्रयत्न आहे आणि खड्डेमुक्त मुंबई व्हावी हे आमचे पूर्ण प्रयत्न आहे.
विनोदजी, खड्डेमुक्त मुंबईसाठी शिवसेनेवर अनेकदा भाजपने देखील आरोप केलेले होते, महापालिकेत आम्ही हे सगळं बघितलेलं होतं. आता भाजपची भूमिका काय राहणार आहे?
जर येणारी ट्रॅफिकची समस्या मुंबईतली कमी करायची असेल, आज मेट्रोमध्ये सगळ्या ज्या सात लाईन झाल्या तर जवळजवळ नव्वद लाख कपॅसिटी बिल्टअप होणार आहे आपल्याकडे. पासष्ट वर्षात काँग्रेसने फक्त पासष्ट लाखच कॅपॅसिटी डेव्हलप केली. खरी ती पासष्ट लाख नाही आहे, पंचवीस तीस लाख कॅपॅसिटी असेल. पासष्ट लाख लोक रोज प्रवास करतायत, पण आम्ही आल्यावर जे करतोय ना नाईन्टी लाख कॅपॅसिटीचं ते आम्ही काम करतोय. त्यामुळे त्याच्यासाठी जे खड्डे पडणार ते आपल्या विकासासाठीच आहेत. चांगल्या रोडवर पडणारे खड्डे तर त्यात जे करप्शन आहे त्याच्याविरुद्ध मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीने मोठी आघाडी उभारली आहे.
खरंच भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळवलं जाईल?
अ, अशा पद्धतीने वाटत नाही, कारण का आता जसं ह्यांनी अ, म्हणाले की अ, लोकांच्या सोयीसाठी इतके सारे अ, मेट्रोचे प्र प्रोजेक्ट केले जात आहेत, पण मला प परवडत नाही मेट्रोने प्रवास करणं, मला लोकल परवडते. लोकलसाठी काय केलं गेलं?
फक्त हे तेवढ्यापुरतं दाखवण्यासाठी प्रकार असतात. अजेंडा भरपूर सगळा बनवला जातो, पण त्यात ॲक्च्युअल काहीच काम केलं जात नाहीये. प्रत्येक ठिकाणी यांच्या संस्था आहेत आणि त्या संस्थेंवरती यांचं वर्चस्व आहे. एक ग्राउंड होतं त्या ठिकाणी पण गार्डनमध्ये आहे, त्यांना फॅसिलिटी प्रॉपर नाहीये.
महापालिका निवडणुकीत मतदारांना कशी उत्तर देणार आहात? पुढचा अजेंडा काय असणार आहे?
मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिकेमध्ये आठवी नववी दहाव्यांसाठी करिअर गायडन्स कोर्सेस आम्ही चालू केले यावेळेला. ज्यांना नोकऱ्या नाहीत त्यांना आता भरपूर येणाऱ्या क्षेत्रात नोकऱ्या मिळेल. काँग्रेसचं थोडं आतमधली रे रगड आहे की आम्ही काय करू शकलो नाही आणि हे रॅपिडली करतायत, ही त्यांच्या मनामध्ये जळ आहे, ते मी समजतो.
शिवसेनेच्या मनात काय आहे?
ठिकठिकाणी पंपिंग स्टेशन्स आपण उभारले ज्यामुळे पाणी मुंबईची तुंबायची त्याचं त्याला आटोक्यात आणण्याचा आपण पूर्णपणे प्रयत्न केला आहे. बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा धरण हे जगातील नववं फास्टेस्ट डॅम आपण बांधला गेला आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना पाणी टंचाई जी होते त्याचं प्रमाण कमी होणार आहे आणि त्यांना नक्कीच खूप फायदा होणार आहे.
येत्या महापालिका निवडणुकीमध्ये नेमका मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने पडणार आहे आणि त्यासोबतच तरुणांच्या मनातली मतं कशा पद्धतीने बाहेर येणार आहेत याचा अंदाजही आपल्याला याच मुंबईच्या नाक्यावरून येतोय. कॅमेरामन कृष्णांत खापरेसह मनषी पाठक, ABP MAJHA, मुंबई.